राज्यामधील प्रमुख बाजार समित्या ह्या राष्ट्रीय बाजार म्हणून अस्तित्वात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. हा निर्णय झाल्यास या बाजार समितींवरील विद्यमान संचालक मंडळ बरखास्त होणार आहे. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांकडे ठेवण्यात आलाय. राज्यातील विरोधी पक्षातील नेते मंडळींची भाजपमधील प्रवेशाची धडपड पाहता राष्ट्रीय बाजारचा निर्णय हा शेतकरी हिताचा न होता राजकीय तडजोडीचा होणार आहे असं दिसतंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे सोलापूर बाजार समितीच्या संचालक मंडळालाही अभय मिळणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यातून मानेंच्या भाजप प्रवेशामागं सोलापूर बाजार समिती असल्याचंही दिसून येते. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार 2पेक्षा अधिक राज्यामधून 1000 टनांहून अधिक शेतीमालाची उलाढाल करणाऱ्या बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा हा प्राप्त होणार आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर, लातूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या 8 प्रमुख बाजार समित्यांचा राष्ट्रीय बाजार या नव्या व्यवस्थेमध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आहे. या संदर्भात आतापर्यंत कुठलाही निर्णय झाला नसल्याची माहिती समोर येते. त्यामुळे राष्ट्रीय बाजारचा जो निर्णय आहे हा फक्त विरोधी पक्षातील नेते मंडळींना भाजपमध्ये ओढण्यासाठी, दबाव आणण्यासाठी केलेला खटाटोप असल्याचं दिसून येते. राष्ट्रीय बाजार संकल्पनेमध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा समावेश असल्याची चर्चा आहे. या समितीवर सध्या माजी आमदार दिलीप माने आहेत. माने यांच्या भाजपच्या प्रवेशाची सध्या तयारी सुरू झाली असून ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. यामुळे भविष्यात सोलापूर बाजार समितीच्या संचालक मंडळांना अभय मिळणार आहे असं दिसून येत आहे. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये दररोज कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. या बाजार समित्या म्हणजे मोठं आर्थिक उत्पन्नाचं स्रोत बनल्या आहेत. त्यामुळे राजकारण्यांना बाजार समितीच्या चाव्या हातात ठेवणं हे आर्थिक महत्त्वाचं आहे. यासाठी राजकीय तडजोडी करण्याची तयारी नेते मंडळींनी दर्शवली आहे. वास्तविक पाहता बाजार समितींच्या व्यवहारामधून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये लूट सुरू आहे. या लुटीतील हिरखा बाजार समितीच्या प्रत्येक घटकामध्ये मिळत आहे. ही लूट थांबवण्यासाठी राष्ट्रीय बाजार इनाम या संकल्पना केंद्र सरकारकडून पुढे केल्या जातात. मात्र प्रत्यक्षात त्याचा वापर राजकीय सोयीसाठीच होताना दिसून येत.